वणी शहरामध्ये पंचमुखी चौक म्हणून छत्रपती शिवाजी महाराज लोकमान्य टिळक या नावाने ओळखला जातो. तीन वर्षा पहिले हायमास्ट लाईट याच्यावर पडला होता आणि हा पडला, त्यानंतर तो उचलून सुरू करण्यात आला. परंतु येथील राजकीय नेत्यांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी सौजन्य न दाखवल्यामुळे हा जर एवढा पॅच जर कापून टाकला असता आणि सरळ बसवला असता, आमचा भाग खनिज संपत्तीने सुजलाम सुफलाम आहेत आणि या भागामध्ये एवढीशी रिपेरी करण्यासाठी इथचे विद्यमान आमदार पूर्वीचे आणि पूर्वीचे खासदार आणि पालकमंत्री कुठल्याही नेत्यांनी याकडे लक्ष दिलं नाही आणि आजूबाजूला मोठे मोठे बोर्ड लावून कार्यक्रम होतात आणि खनिज संपत्तीने सुजलाम सुफलाम असताना हा हजार पाचशेचा खर्च सुद्धा करून ह्या गोष्टी लक्षात येत नाही. सोहळे करण्यामध्ये आणि स्वतःला मिरवण्यामध्ये वणी मतदारसंघातील नेते कार्य करतात आणि अशा गोष्टी जे आहे याकडे लक्ष देत नाही, फक्त फोटो सेशन काढतात. म्हणून मी आज बैल पोळ्यानिमित्त संपूर्ण वणी मतदारसंघाच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा देतो आणि वणी मतदारसंघाच्या आणि शहराच्या शासकीय अधिकाऱ्यांना आणि राजकीय पुढाऱ्यांना थोडं तरी अशा गोष्टीचं दायित्व दाखवावं आणि हा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा. मी वणीचे चीफ ऑफिसर गाडे साहेब आपणाला विनंती करतो, ही क्लिप आपल्याला आल्यानंतर याचं नियोजन करावं आणि तात्काळ हा हा जो पॅटर्न आहे बसवून द्यावा. आणि जी लाजीरवाणी बाब अरबोची संपत्ती असलेल्या खनिज संपत्तीच्या वणी मतदारसंघात आहे आणि या मतदारसंघाच्या सर्व आमदारांना सत्तेत असलेल्या मंत्रीपद देत नाही, संपत्त्या कमावण्याची संधी देतात. नगराध्यक्ष सुद्धा आपले व्यवसाय करून दारूचे दुकानं आणण्याचं काम करतो आणि अशा गोष्टीकडे लक्ष देत नाही. म्हणून मी संपूर्ण वणी शहराच्या मतदारसंघाच्या जनतेच्या भावना मांडत आहे. स्वतः समाजसेवक Narayan Gode छत्रपती शिवरायांना मी नमन करतो आणि आता तरी राजकीय आणि शासकीय अधिकाऱ्यांना सद्बुद्धी मिळावी यासाठी मी एक माझं मनोगत देतो आणि सर्व जनतेला शुभेच्छा देऊन इथे संपतो.